तुमचं डिझायर, तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी आज मी तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगणार आहे. ती एक गोष्ट तुम्ही फक्त 24 तासासाठी फॉलो करून बघा. 24 तासातच तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल. आणि ती कोणती गोष्ट आहे हे आता डिटेल्स आपण याच्यापुढे या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी Smita Nirale. मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे आणि या चॅनलवर आपण आपले गोल्स आणि डिझायर्स कंप्लीट करून, अचीव करून आपला हॅपीनेस कसा अचीव करू शकतो हे पाहत असतो. आणि हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की या व्हिडिओजना लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. एखादी गोष्ट अचीव करायची असेल, काहीतरी मॅनिफेस्ट करायचं असेल, मे बी मनी असेल, चांगले रिलेशनशिप्स असतील, जॉब असेल, चांगली हेल्थ असेल, कुठल्याही एरियातला तुमचा गोल असेल, त्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असाल, वेगळे वेगळे manifestation टेक्निकसुद्धा वापरत असाल, पण तरीसुद्धा ते अचीव होत नाही आहे. याच्यासाठी Dr David Hawkins यांनी एक रिसर्च केला होता. या चार्टमध्ये तुम्हाला दिसत असेल. त्यांनी असं सांगितलं होतं की जेवढी फ्रिक्वेन्सी हाय असेल, म्हणजे लवच्या फ्रिक्वेन्सीवर जर एखादी व्यक्ती व्हायब्रेट करत असेल तर त्या व्यक्तीचे मॅनिफेस्टेशन्स अगदी इझिली होत असतात. त्याच्यासाठी वेगळा प्रयत्नसुद्धा करावा लागत नाही. वेगळे manifestation टेक्निक्स वापरणं, ॲफर्मेशन्स करणं, व्हिज्युअलायझेशन करणं, hooponopono करणं अशा गोष्टी कराव्यासुद्धा लागत नाहीत, कारण फ्रिक्वेन्सीच एवढी हाय असते. त्या फ्रिक्वेन्सीवर जेव्हा आपण व्हायब्रेट करत असतो तेव्हा आपले मॅनिफेस्टेशन्स आपोआप इझिली, एफर्टलेसली होत असतात. मग जेव्हा आपण manifestation टेक्निक्स वापरत असतो तेव्हासुद्धा आपली फ्रिक्वेन्सी अपग्रेड होत असते, चेंज होत असते, पॉझिटिव्ह होत असते, पण तरीसुद्धा मॅनिफेस्टेशन्स होत नाहीत. याचं काय कारण असेल? याचं कारण कधीकधी आपल्या एखाद्या सवयीमध्ये असतं. फॉर एक्झाम्पल, काही काहींना खूप क्रिटिसाइज करायची सवय असते किंवा जज करायची सवय असते. मग हे क्रिटिसिझम बाहेर असेल किंवा आतमध्ये माइंडमध्ये असेल किंवा स्वतःसाठी सुद्धा असेल. एखाद्या गोष्टीला क्रिटिसाइज करत राहणं, नावं ठेवत राहणं, ती गोष्ट किती वाईट आहे हेच पाहत राहणं, याच्यामुळे फ्रिक्वेन्सी डाऊन व्हायला लागते. किंवा ऑलवेज जजमेंटल असणं, जज करत राहणं, दुसऱ्यांना जज करणं, सिच्युएशनला जज करणं, बाहेरच्या गोष्टींना जज करणं किंवा स्वतःलाच जज करणं, इंटरनल जजमेंट.
या दोन्ही गोष्टी असू शकतात. पण या गोष्टीमुळे फ्रिक्वेन्सी हळूहळू डाऊन व्हायला लागते आणि मग कितीही manifestation टेक्निक्स केले तरीसुद्धा manifestation लांबत जातं, ते कंप्लीट होत नाही. आणि याचं कारण या सवयींमध्ये असतं. क्रिटिसिझम करणं, जज करणं, या ज्या सवयी असतात या सवयींमुळे फ्रिक्वेन्सी डाऊन व्हायला लागते. आणि ऑफकोर्स डाऊन झाली फ्रिक्वेन्सी की मॅनिफेस्टेशन्स होत नाहीत. युनिव्हर्सची जी फ्रिक्वेन्सी असते ही नेहमी लव्हची फ्रिक्वेन्सी असते, हायर फ्रिक्वेन्सी असते. आणि ॲज ह्युमन बिंग्स आपल्यामध्ये वेगळे वेगळे निगेटिव्ह इमोशन्स असतात. हाच आपल्यामध्ये आणि युनिव्हर्समधल्या एनर्जीमध्ये फरक असतो. आपण सुद्धा एनर्जी आहोत, युनिव्हर्ससुद्धा एनर्जी आहे, पण आपल्यामध्ये जो काही डिफरन्स आहे हा या निगेटिव्ह एनर्जीचा डिफरन्स आहे. मग आपल्याला आपले मॅनिफेस्टेशन्स एफर्टलेसली करायचे असतील तर आपल्याला सुद्धा त्या लव्हच्या पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करायला पाहिजे, ज्या फ्रिक्वेन्सीवर युनिव्हर्स व्हायब्रेट करत असतो. डॉक्टर हॉकिन्स यांनी आपल्या रिसर्चमध्ये हीच गोष्ट आपल्याला सांगितली आहे की जेवढी आपली फ्रिक्वेन्सी हाय असेल, पॉझिटिव्ह असेल, तेवढे मॅनिफेस्टेशन्स इझी आणि एफर्टलेस होत असतात. आपले मॅनिफेस्टेशन्स इझिली आणि एफर्टलेसली व्हावेत, फास्ट व्हावेत, यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, खूप मॅनिफेस्टेशन्स करत असतो, खूप टेक्निक्स करत असतो. पण आपल्या या ज्या सवयी असतात, क्रिटिसाइज करणं, जज करणं, यामुळे आपली फ्रिक्वेन्सी पुन्हा डाऊन व्हायला लागते आणि मग आपले मॅनिफेस्टेशन्स होत नाहीत. तर याच्यासाठी पुढचे 24 तास तुम्ही एक प्रयोग करून बघा. कॉन्शियसली माइंडफुल होऊन कुठल्याही गोष्टीला क्रिटिसाइज करायचं नाही, कुठल्याही गोष्टीला जज करायचं नाही, बाहेरसुद्धा नाही आणि माइंडमध्ये सुद्धा नाही, एक्सटर्नलसुद्धा नाही आणि इंटरनलसुद्धा नाही. 24 तासासाठी हा प्रयोग तुम्ही करून बघा. तुम्हालाच तुमच्यामध्ये खूप मोठा फरक जाणवेल. तुम्हाला खूप बेटर वाटायला लागेल, पॉझिटिव्ह वाटायला लागेल. आणि असं जर तुम्हाला वाटलं, ही फ्रिक्वेन्सी, हा तुमच्यातला चेंज तुम्हाला आवडला, तर हे पुढे सुद्धा कंटिन्यू करा. जेव्हा तुम्ही हा चेंज घडवून आणाल, तुमच्या आतली ही जी सवय असेल क्रिटिसाइज करायची, जज करायची, ही तुम्ही चेंज कराल, तेव्हा तुमचे मॅनिफेस्टेशन्स खूप इझिली आणि एफर्टलेसली व्हायला लागतील, कारण तुम्ही अपर फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करायला लागाल. तर 24 तासासाठी हा प्रयोग करून बघा. कुठल्याही टाईपचा क्रिटिसिझम किंवा जज करणं या गोष्टी करू नका. वर्बलीसुद्धा नाही, माइंडमध्ये सुद्धा नाही, एक्सटर्नलीसुद्धा नाही, इंटरनलीसुद्धा नाही. माइंडफुल राहा, काय विचार करताय, काय फील करताय आणि ते इन्स्टंटली चेंज करा.
आणि तुम्हाला काही फरक जाणवला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे पुढचे 7 दिवस कंटिन्यू करा आणि तुम्ही बघाल की पुढच्या 7 दिवसामध्ये तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह अचीव होईल. तुमच्या गोलशी रिलेटेड काहीतरी तुम्हाला चिन्ह दिसायला लागतील किंवा तुमचं manifestation कंप्लीटसुद्धा होऊ शकतं. तर हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे काय रिझल्ट्स आहेत हे कमेंटमध्ये शेअर करा. I hope आजच्या व्हिडिओतली इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.